वरसे गावातील घटना निंदनीय असून या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध करतो. या दुर्दैवी घटनेतील आरोपींना अशा पद्धतीने अद्दल घडवा की त्यांची परिस्थिती बघून दुसरे कोणी असे कृत्य करण्याचा धाडस करणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना पोलीस प्रशासनाला दिला असल्याचे सांगून मंत्री भरत गोगावले यांनी पीडित मुलीला आणि तिच्या कुटुंबियांना धीर दिला आहे. वरसे गावातील एका 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराचा दुर्दैवी प्रकार समोर आल्यानंतर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. या घटनेच्या अनुषंगाने पीडित अल्पवयीन मुलगी आणि तिच्या आई वडील तसेच नातेवाईकांना दिलासा देण्यासाठी आणि आरोपींना कडक शासन व्हावे यासाठी राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी वरसे गावात भेट दिली. यावेळी दक्षिण जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, रोहा तालुका शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे, विजय बोरकर, संदेश मोरे उपस्थित होते.
पहिलं मी ह्या <clears throat> घटनेचा जाहीर तीव्र शब्दात निषेध करतो. आत्ता आमची त्यांच्या कुटुंबियाची आम्ही भेट घेतली. त्याचे वडील, आई, त्यांचे नातेवाईक, त्यांची परिस्थिती, वस्तुस्थिती, मनस्थिती आम्ही पाहिली. आम्हालाही फार दुःख झालं. मी <clears throat> तिथे शब्द दिला होता त्यांना आणि मी आत्ताच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी चर्चा केली. त्यांचा आत्ता फोन आला. <clears throat> मग असे PA त्यांना सांगितलं, पण आता त्यांनी स्वतः फोन करून मला विचारपूस केली, तर मी त्यांना वस्तुस्थिती सांगितली की बोललो, जो प्रकार घडला त्याला कडकातलं कडक शासन होऊन फास्टॅगवरती ही केस घेऊन लवकरात लवकर, त्याचं कारण की त्याला इथं खितपत ठेवण्यापेक्षा त्याला जी काही सजा होण्याची असेल आपल्या नियमाप्रमाणे ती कडक होऊ द्या, तरच त्या लोकांना सगळ्यांना थोडं समाधान वाटेल. एक 11 वर्षाची आमची कोवल्या मुलीला त्यांनी जे काही चोरडले त्याप्रमाणे आम्ही पोलिसांनी सांगितलं आहे त्यांना पण असे अद्दल घडवा की परत असं कोण हिंमत करणार ना, अशा प्रकारे त्याला सजा व्हायला पाहिजे आणि म्हणून करता मी आज इथं आलो.